आणि आपल्या सगळ्यांना आता पैसे किती येणार आहे?
आपल्या दोन्यांना 30-30, बाकीना 25-25.
ओवाळणीचे पैसे. आणि आपण असं कायमस्वरूपी केलं असतं, किती पैसे सांगून गेले असते आपल्याला?
किती एकदम भारी.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तर आम्ही आज पारनेर या गावाला वाजवायला आलो आहे मांडवाला. सकाळी सकाळी 8 वाजता आम्ही ताराबादून निघालो. ताराबादून निघता निघताना आम्हाला एकदम समोर एकदम वातावरण थोडंसं खराब वाटत होतं आणि खरंच तसंच वातावरण आहे आज. तर इकडं साईडला बघू शकता मित्रांनो, खूप जोरात पाऊस चालू आहे. इतका बेकार पाऊस चालू आहे ना की डायरेक्ट पूर्ण पावसाळाच आहे मेन म्हणजे असं वाटतंय. इकडे बघू शकता तुम्ही, बा तिकडे बघा बैलगाड्या केव्हाचं आलं आहे, तिथं उभं आहे. आणि या आरशाला पण किती दव येऊन लागलं बघा. बघा आता दिसत असेल तुम्हाला किती पाऊस चालू आहे. आणि इकडं बघा, तिकडं काच खोल ना एक मिनटं. तेव्हा बँडची गाडी तिकडे समोर लावली, तर पडदे वगैरे झाकून दिले. आणि बाकी काही पोरं आले नाही आहे आणि काही पोरं आपल्या डायरेक्ट गाडीमध्ये आहेत, बँडच्या गाडीमध्ये बसले आहेत ते, आणि काही आपल्या शार्पीच्या गाडीमध्ये पाठीमागे आहेत. आणि ती बघू शकता इकडं बैलगाडी तसंच उभं आहे, तिथं कोणीच नाही आहे. आणि असतील कोणी, पण जेव्हा पाऊस चालू झाला तेव्हा सगळे निघून गेले वाटतं. तो बघा ते आता महेंद्र आत्ता आला वाटतं, तो बघा तिकडं दिसत असेल. ठीक आहे, चला आता केव्हा पाऊस बंद होतो बघू आता. आता काय तर पावसाळा नाही हा, बंद व्हायला पाहिजे. तो बघा ब्लर दिसतोय बघ महेंद्र, तो पण ओल्ला झाला वाटतं, असं वाटतंय. काय रे, कसं काय पावसाळा?
पावसाळा एक नंबर. उन्हाळ्यामध्ये पावसाळा लावून दिलाय.
नाही रे, हिवाळा ना. हं. बघू आता केव्हा पाऊस बंद होतो आणि केव्हा आपण आता मांडवाला सुरुवात करू. ठीक आहे, आता वाजतंय 9, 9 वाजून गेले. आता बघू आता किती वाजता आपण चालू करू. ठीक आहे, भेटतो तुम्हाला जेव्हा चालू करायच्या वेळेस.
खिसामा टाके रे. बोरना काटा ना काटा असते काटा ते वाकडं. जवळ करे.
नको रे, करे उडी मारते बघ का ते.
नारे नारे.
बिच्छू. ये देखो भाइयों, अब यहाँ पे हम मंडवा डालने आए थे, लेकिन यहाँ पे बहुत जोर से बारिश हो रही है और वो हमारे देखो सब कलाकार मेंबर्स बीच में वो खुराड़े में लप गए हैं. <laughs> देखो कैसे देख रहे हैं बिच्छू को. ये अभी बिच्छू का प्रदर्शन हो रहा है इधर. अभी देखते हैं कभी बारिश खोलेगी, अभी बारिश कब ख़त्म होगी देखेंगे. अभी हम तो सब बैठे हैं गाड़ी में.
तर मित्रांनो, मी डायरेक्ट आता तुम्हाला संध्याकाळी आणि संध्याकाळी 6 वाजू राहिले, वरमाया वाजूनच तुम्हाला भेटतोय. तर वरमाया वाजवले आणि आज पाऊस पडल्यामुळे काही मूडच लागला नाही मित्रांनो. इथं सगळं वल्लं होतं, इतकं नरम नरम झालं होतं पाऊस पडल्यामुळे. तर आम्ही डायरेक्ट गाडी अशी सरळ एकदम वरती असा चढ आहे, असा चढ आहे, तिथं आता वरती लावली गाडी. आणि त्याच्या पाठीमागे समोर तिकडे बॅक साईडला बघू शकता तुम्ही, पाठीमागे तिकडे मंडप टाकलं आहे, गाडी लावायला सुद्धा जागा नाही आहे. जर गाडी अशी लावली तर ती फसू शकते. खूप ओलं आहे, चिखल झालं आहे, पाऊस पडल्यामुळे काहीच मूडच लागत नाही आहे. तर वातावरण पण एकदम खूप खराब आहे आणि थंडी पण वाजत नाही, गरम होतं आहे, दमट वातावरण झालं आहे. तर आता आपली सगळी फॅमिली इकडे बसली. हे बघा, सगळी आपली वाजणारी मंडळी इकडे बसली आणि हे बघू शकता इथं, हे बघा तुम्ही इथं चिखल, पुरा चिखल चिखल झाला आहे, पुरा चिखल आहे. हे बघा, हे बघा, पूर्ण चिखल चिखल झाला आहे. आम्ही सकाळी इकडे गाडी टाकण्याचा प्रयत्न केला होता. ही बघा, इथं आपण गाडी टाकण्याचा प्रयत्न केला होता, पण गाडी काय आली नाही. आणि नंतर मग 12 वाजेनंतर ऊन थोडंसं ऊन पडलं होतं. म्हटलं जाऊ दे आता, आता थोडंसं कडक झालं असेल, जाऊ दे, लावायला लावली तर आपण लावू गाडी. आणि अशी सरळ लावली, इथं उतार आहे, तिकडे बघू शकतो शार्पीची गाडी आपण तिकडे लावली आहे. आता ते पण शार्पी आपल्याला लावावं लागतील. इकडं रिवर्स गाडी, इथं रिवर्स मारावं लागेल आपल्याला आणि शार्पीची गाडी लावावं लागेल. तो ढोल बघावरती ठेवला आहे. तर चला आपण आपल्या बँडच्या फॅमिलीकडे जाऊ. तर सगळे बसलेत, आराम करतायत, वाजून थकून गेले, वरमाया वाजून थकून गेले.
थांबा ना, मला वोळी द्या.
हां, ववाळीचा काय विषय? आणि मित्रांनो, ववाळीचं ना ते काय असतं माहिती आहे का, ते ववाळणी टाकता नाही का, ते कोण टाकतं ववाळणी? ते पाहुणे मंडळी ववाळणी टाकता आपले, नाचणारे ना ववाळणी टाकता बघा. ते आपण खिशातून पैसे काढले का लगेच ववाळणी टाकायचे असे, आणि ते लगेच हां, नाही, त्यांना काही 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 ना माहीत नसणार, बरोबर आहे का नाही?
माहित नाही बुवा हे.
30-30 रुपये आले आता आमच्या वाट्याला, एक एक
नाही मित्रांनो, काही काहींना ववाळणी म्हणजे आता आमच्या भाषेत इकडं आमच्या पट्ट्यामध्ये ओवाळणी म्हणता आणि तुमच्याकडे काय म्हणत असेल ते माहिती, पण ते तुम्हाला सांगतोय असं असं करता नाही का पैसे, मग ते गोळा झाले, गोळा झाले, दाखव रे पैसे. ए आपल्या फॅमिलीला दाखव ना, यूट्यूब फॅमिलीला दाखव, सर दाखव ना. हे बघा मित्रांनो, एवढी खाली पडली पाय, एवढी ओवाळणी गोळा केली म्हणजे आजपर्यंत. शांत बसा एक मिनिट, ए शांत बसा, शांत बसा, शांत, रिलॅक्स रिलॅक्स रिलॅक्स, एक मिनिट थांबा. आणि मित्रांनो तुम्हाला एक सांगतो, आता बँडमध्ये हे माहिती आहे का, 14वं वर्ष चालू आहे, 14वं वर्ष. 2010पासून आपला बँड आहे, 2010पासून आपला बँड. तिथं आता वाजवणं चालू आहे म्हणून आवाज येत नसणार तुम्हाला. 2010पासून आपला बँड चालू आहे. तेव्हा ओवाळणी कोणीच अशी गोळा केली नाही, तेव्हापासून कोणीच केली नाही, आज करताय ओवाळणी गोळा. आणि अगोदर एक एक जणाकडे 500 500, 1000, 2000, 3-3 हजार, 4-4 हजार रुपये आले होते एक जणाकडे, तरी तेव्हा कोणी गोळा केले नाही. आत्ता किती आले माहिती आहे का? आता 1000 रुपये, 1000 रुपये सुद्धा आले नसणार. हां, 700 रुपये आले आणि आत्ता गोळा करताय. आता काय उपयोग आहे का? काय मजा नाही. आता गोळा करताय. आता म्हणजे त्यांना नियम आता चालू केला मी नवीनच, म्हणजे सगळ्या पोरांना आता वाटायचे पैसे, कारण की काहींकडे पैसे राहत नाही, 10 रुपये का 1 रुपयासुद्धा राहत नाही, म्हणून आता ते पैसे वाटा वाढून घ्यायचे. आता पुड्या पाड्या खाता ना ते, म्हणून त्यांना वाटून द्यायचे पैसे. तर नाही बघू शकता मित्रांनो, ते पहा इलेक्शनचे पैसे वाटणे चालू आहे. तेव्हा इलेक्शनचे पैसे वाटताय. नाही, इलेक्शनचे नाही आहे ते, ओवाळणीचे आमच्या कष्टाचे पैसे येते, सगळे बँडवाल्यांचे कष्टाचे राहतात. आणि काय काय ठिकाणी माहिती आहे का, कोणच दुसरंच खाऊन जातं ते ओवाळणीचे पैसे. ओवाळणीचे पैसे फक्त बँडवाल्यांचे राहतात, बरोबर आहे ना? आणि बाकीचे काही काही येताना तिथं पूजा वगैरे करायला येतात काही काही, ते उचलून खाऊन जातात, बरोबर आहे ना? ए एक मिनिट थांब, मी काय प्रश्न विचारतो तुला. माईक पकड.
का बरं?
थांब रे, त्याला प्रश्न आहे. अय थांब रे,
का बरं वापस का बरं गेला ना फोन?
दाखव एक मिनिट माईक. मी तुला प्रश्न विचारतो, उत्तर द्या.
काय?
जो उत्तर देईल त्याला माझ्याकडनं काहीतरी बक्षीस भेटेल. हां, ववाळणीचे पैसे जे आपण बँडवर कमवतो ते कोणाचे असतात? ववाळणीचे पैसे कोणाचे राहतात?
बँडवाल्याचे.
कोणाचे?
बँडवाल्याचे.
कोणाचे?
टिमकेवाले, टिमकेवाले,
इकडे कोणाचे असतात?
टिमकेवाल्यांचे.
आणि गायक आणि ऑर्गन पॅड काय? आता यांना विचारू आपण. नाही नाही नाही,
I am sorry guys, सगळ्यांचे असतात हे पैसे, कोणाचे नसतात.
हां,
I am sorry guys, कोणाचे नसतात हे, सगळ्या बँडवाल्यांचे पैसे असतात हे ववाळणीचे. कोणालाच बरोबर वाटा बसतो ते, कोणालाच कमी नाही, कोणाला जास्त नाही.
कोणालाच राग नाही.
Thank you. कोणाला राग नाही, कोणालाच काही.
आणि त्या पैशांचा काय उपयोग करतात ते?
पैशांचे काय, ज्यांना शौक आहे ते
आणि ते पैशांचा उपयोग करता का, चांगला उपयोग करता का पुड्या खाता?
नाही, ज्यांना पुडींचा शौक आहे ते पुडी करता, ज्यांना दारूचा शौक आहे ते दारू पिता, ज्यांना गायछापचा शौक आहे ते गायछाप खाता.
आणि ज्याला कशाचा शोक नाही तो काय करतो मग?
तो काय, तो खिशात टाकतो, घरी घेऊन त्याच्या पोरगाला देऊन देतो.
तो खिशात दाबून ठेवतो.
काय करेल?
ज्याचं लग्न झालं नाही तो त्याच्या आयटमला देऊन देतो. ज्याचं लग्न झालेलं आहे ना तो त्याच्या आयटमला देऊन तो पैसे बघा उरलेले बिना काही खर्च करताना.
असं का? तू नाही देत ना? तू नाही देत.
नाही, मी नाही देत, मी मलाच खर्च करतो विमलसाठी.
बरं ठीक आहे. आता आपला प्रश्न आता कोणाला विचारायचा? इकडे बघा चालू आहे आता पैसे वाटणे इलेक्शनचे. इलेक्शनचे पैसे भेटले होते का? तुम्ही घेतले होते? हां, नाही का? हे बघा, देवा सुद्धा आलाय. हा देवा, हे बघा इकडं देवा आहे बरं का, नवीन आलाय, म्हणजे पहिले अगोदर आपल्या बँडमध्ये होता, अजून आपल्याकडे आला तो. आणि इकडं बघू शकता अजून.
हे बोरं खाणार आहे, बोरं खात आलंय जास्त, पण वास लय मारता.
हा
अ इकडे इकडे, अ इकडे दाखव, अ इकडे रे, ए चापडू इकडे.
माईक इकडं.
हा जास्त बोरं खातो आणि बोर आहे सांबोर. <laughs> हा पा, आणि एकदम असं म्हणजे. <laughs>
आणि मित्रांनो, आम्ही अशा ठिकाणी आलोय, पारनेर गाव आहे, गावाचं नाव पारनेर आहे. आणि इकडं आजूबाजूला एकदम बघू शकता तुम्ही.
ते कुठे आहे तिकडे त्यांच्याकडे चालतं.
पुढे आणि ते बघा तिकडे आता दोन जण बसले तिकडे, ट्रम्पेटवाले मोठे मोठे. हे बघा
पैसे आता आम्ही वाटून दिले सगळ्यांना, सगळ्यांचं मिटलं आहे. आपण आता फक्त तुम्ही आणि मी बाकी आहे, ड्रायव्हर आणि गायक बाकी आहे फक्त. आता आता आपल्या दोन्यांना 30-30 रुपये येणार आहे.
किती.
30-30
गजब बेइज्जती है।
आणि आपल्या सगळ्यांना आता पैसे किती येणार आहे ओवाळणीचे पैसे?
राहून राहून चिडतो तो. आपल्या दोन्यांना 30-30, बाकींना 25-25 वाटून दिले.
आणि आपण असं कायमस्वरूपी केलं असतं, किती पैसे सांगून गेले असते आपल्याला?
किती एकदम भारी, पण काय काय ऐकत नाही
किती तरी एक प्रत्येक जणकडे आता 1-1 लाख तरी राहिले असते 14 वर्षात, बरोबर आहे ना?
मग. नाही बरोबर आहे.
14 वर्षात 1-1 लाख राहिले असते ना ओवाळणीचे पैसे, बरोबर आहे का नाही? आत्ता जर आपण साठवले असते पैसे राहिले असते आपल्या 1-1 लाख रुपये राहिले असते. काय म्हणतो महेंद्र, 1-1 लाख राहिले असते ना?
हा
मग अरे काय गोळाच केले नाही, आता कोणाच्या खिशात गेले काय माहिती, यांच्या खिशात गेले, यांच्याकडे जास्त ओवाळणी येते बरं का मित्रांनो.
याला याला पहा.
ते बिड्या पिऊन जाते, याचं काय?
या बाई, या बघा, जास्त वाणी आली होती गणपतीच्या टायमाला
नाही ते नाही, ते स्मोक नाही करत रे.
बरं का, आमचे दादूभाऊ ना, त्यांचं म्हणणं बुवा रात्री वाटायचं.
बघा.
रात्री काय आता 20-20 दिले म्हणजे सगळ्यांचं बरोबर होऊन जाईल. चहा पाणी आता जातील गावात.
चहा पाणी इथं हॉटेलच नाही, बघू शकता तुम्ही मित्रांनो.
दुसरी हो दुसरी बरोबर,
गाव असं आहे, हे गाव असं आहे, मळ्यात आहे आम्ही पारनेरला.
दुसरी चहा पाणी 20 नाही.
आणि गावात जायचं म्हणजे 1 किलोमीटर पाय पाय जावं लागेल, तेव्हा आपल्याला चहा काय काहीच नाही भेटणार नाही.
इकडे इकडे इकडे
तेव्हा तुंगणकर सांगताय की शार्पीची गाडी लावा असं रिटर्न, तर आपण आता शार्पीची गाडी लावूया. लाईटिंग लावावं लागेल कारण की अंधार पडतंय.
आता हो.
आणि हां इकडे बोला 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 बोला,
सकाळी पाऊस आला होता म्हटलं.
किती जोरात,
आला होता तरी बी.
किती जोरात होता
भरपूर जोरात होता.
असं का? मग हा हिवाळा आहे का पावसाळा आहे? मग
आ, उन्हाळा आहे पण दोन्ही ऋतू चालवतोय.
उन्हाळा आहे, उन्हाळा आहे, हा उन्हाळा आहे.
मग कांदे लागून चालले होते नो.
हां नाही, ऋतू कोणता चालू आहे आता? ऋतू कोणता चालू आहे?
हिवाळा. हिवाळा.
हिवाळा. आणि आपल्या किती ऋतू असतात?
तीन.
कोणते कोणते?
हिवाळा, उन्हाळा, पावसाळा.
सगळ्यात आधी कोणता ऋतू येतो?
नाही नाही, तो चुकीचा प्रश्न विचारला मी, सॉरी बरं का. सगळ्यात आधी कोणता येतो काय माहिती, उन्हाळा, पावसाळा का हिवाळा?
हिवाळा येतो, हिवाळा.
सगळ्यात आधी हिवाळा का? कसं काय रे? आणि गोवाळ्या कुठे? गोवाळ्या कुठे? हे बा, इकडे काहीतरी विषय चालू आहे वाटतं बरं का. थांबा, काय झालं? इकडे पुरे लाजून जाता मित्रांनो हे पोरं. असं ब्लॉग समोर आपले एवढे कॉन्फिडन्समध्ये कोणी बोलत पण नाही. आता काय करायचं यांना, कसं काय शिकवायचं, कोणत्या शाळेत टाकायचं? ते बघा, ते बोलता बरं का, ते बोलता, ते समोर दिसताय का तुम्हाला? ते त्या दिवशी नाशिकला ऑर्डर होती आपल्या नाईटला, त्या दिवशी इतकी भारी बोललेत ना ते, काय म्हणे, पहिले इस्तेमाल करो फिर विश्वास करो.
दोन शब्द कारागीरसाठी.
ते बघा, आता द्यायला लावू त्यांना,
हा हा, दोन शब्द कारागीरसाठी.
काय
आज पण बोलतील ते.
हे चांगलं आहे का संगीत बँडाच्या? हे कारागीर हे चांगलं लागतं का बा?
म्हणजे विषय काय आहे?
थोडंसं शांती नाही घेतात बा.
एक सांगायचा विषय आहे बा.
हां, एक सांगायचा विषय बा, तुम्ही मालक आहे बा, तुम्ही ध्यान ठेवायला पाहिजे बा कारागिरीवरती.
हा बघ, त्यांची भाषा बरं का, मी त्यांच्याची भाषा मिमिक्री करू का? एक सांगायचा विषय आहे बा,
पण तुम्ही सांगतात नाही ते काय नाही
बहिणा भाषा, त्यांची मिमिक्री करतो का नाही मी भारी?
नाही नाही, पण तुम्ही बाबा ध्यान ठेवायला पाहिजे बा, मालक आहे तुम्ही.
हां हां बोल. हो, कशाची?
हे बँडाचे
बँड्याचे?
बँड मालक नाही आहे का मग? ओ बा, बँड मालक नाही आहे का तुम्ही थोर संगीताची?
हां, हो हो हो.
मग ध्यान कोणी ठेवायला पाहिजे?
हे काय आपल्याला कॅमेराचे पाय दोन डोळे इकडे, हा बा, एक डोळा हा, माझे दोन डोळे किती झाले?
हा, असं ध्यान. हां हां, चार.
तीन ना,
हा,
तीन झाले ना. मग किती डोळे पाहतात माहिती आहे ना? माझ्याकडे तीन डोळे आहेत.
हो, खरी बात आहे.
शंकरजीला किती डोळे आहेत?
आम्हाला दोनच आहे, तुम्हाला तीन.
शंकरजीला किती डोळे आहेत?
आम्हाला दोनच आहे, तीन आहे.
नाही, भोलेनाथला किती डोळे? हा, मग आपले बी तीन डोळे आहेत.
मग तुम्ही उच्च राहतात ना हो, तुम्हाला तीन डोळे आहे, आम्हाला दोनच आहे.
हां बरोबर. आणि तुंगणकरांना बोलायला लावू काय एक दोन शब्द?
बोला. हा, शर्मावू नका तुम्ही.
का बरं? ओ तुंगणकर, ओ मी काय म्हणतो, तुम्हाला काही आपले सबस्क्रायबर आहेत ना, ते विचारता बरं का, तुंगणकर नाही आले का, तुंगणकर कुठे आहेत, काय आहेत?
संगीत बँड आहे बाकी एकदम संगीत बँड म्हणजे संगीत सारखाच वाजतो बा. हां का हो, संगीत बँड बाकी संगीत सारखाच वाजतो बा.
लय मज्जा आहे तुमची, 100% ना?
हा, एकदम 100% म्हणजे. हे बाहेरचेच बी येतात रे वाजायला, काय त्याला. हा अरे काय यार, हे चांगलं आहे का? हा, ये भवानीचं काय धीर नाही थोडासा.
मग
हे बेल पडतात ना. हा, आता एका कारागिरी, हा, ते एका कारागिरीकडनं त्या पैसे ठेवायचे.
बा बेल बेल पण म्हणता बरं का मित्रांनो.
आता हे सगळं बोचका बाचकी करायचे नाही, बँड तुटून जातात, बँड तुटून जातात.
हा ओ मी काय म्हणतो, ते ढोल ताशावाले नाही का पिशवी ठेवता बा ना,
हा बा, आता ते एक कारागीरला कोणत्या बी कारागीरला कलाकार कोणता बी कलाकार हो त्याला ठेवायचे, बाकी कलाकारला ठेवायची गरज नाही.
ढोल ताशावाले माहिती आहे का मित्रांनो, बेल ते येते ना ओवाळणी, त्याच्या पिशवी ठेवता मोठी. हे ट्रॅक्टर टाकला आता. हे बघा मित्रांनो, पाऊस पडला होता बघा,
हां हां, पाऊस आहे पापा.
हे बघा ट्रॅक्टरला काही नाही, ट्रॅक्टर कुठे बी टाकलं तर निघून येतील, त्याच्याबद्दल काही नाही.
बँड Swar Sangeet band बरोबर. जाऊ दे बुवा आता.
तर फायनली मित्रांनो, आमचा आजचा कार्यक्रम संपला आहे. आणि पारनेरमध्ये आज तुम्ही सकाळी बघितलं असेल, खूप पाऊस होता. आणि दुपारी आपलं म्हणजे रात्रीच्या कार्यक्रमाला पण मी काय जास्त दाखवलं नाही आपलं बँडचं काही प्रोग्राम. आता सगळं आता शार्पी वगैरे आवरतोय आणि शार्पी वगैरे आवरून डायरेक्ट घरी झोपून आणि उद्या आपल्याला वनोलीला टाळी आहे. हेच लग्न आहे वनोलीला. वनोली माहिती आहे ना, सड्याजवळ आहे, सड्याच्या पाठीमागे आहे. आता भेटू मग उद्या वनोलीला. बस, ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा मित्रांनो आजचा. आणि पुढे अजून नवनवीन ब्लॉग बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. असेच नवनवीन चांगले चांगले ब्लॉग मी आता याच्यापुढे अजून भारी भारी घेऊन येईल. तर ठीक आहे, बस आजच्यासाठी एवढंच मित्रांनो.
लाईक करा, शेअर करा.
गुड नाईट, झोपून घ्या आता, खूप झोप लागत असेल. थंडी नाही आता, थंडी नाही, गरम होतं आहे. आज 4-5 दिवस गरमच होईल असं वाटतंय मला. बरं आहे गरम तर गरम, थंडी बी खूप वाजत होती, आता वातावरण पण खूप दमट झालं आहे म्हणून गरम होईल. तर ठीक आहे, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तब तक के लिए good bye, see you, bye bye.